जालन्याच्या राष्ट्रीय हिंदी विद्यालयात शालेय विद्यार्थ्यांसाठी स्वसंरक्षण शिबिर उत्साहात संपन्न. जालना जिल्हा पोलीस दलाचा उपक्रम. विद्यार्थिनींनी गुड टच बॅड टच बाबत करण्यात आले मार्गदर्शन. कराटेचे प्रात्यक्षिक दाखवून विद्यार्थिनींनी देण्यात आले स्वसंरक्षणाचे धडे. जालन्याच्या राष्ट्रीय हिंदी विद्यालयात शालेय विद्यार्थिनींसाठी स्वसंरक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. जालना जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शहरातील RHV शाळेतील विद्यार्थिनींसाठी हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी विद्यार्थिनींना गुड टच आणि बॅड टच याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. तसेच विद्यार्थिनींना कराटेचे प्रात्यक्षिक दाखवून संरक्षणाचे धडे देण्यात आले. बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर जालना जिल्हा पोलीस दल ॲक्शन मोडवर आलेले असून जिल्ह्यातील सर्व शाळांना पोलीस विभागाचे अधिकारी भेट देणार असून विद्यार्थिनींना संरक्षणबाबत मार्गदर्शन करणार आहेत. मुलींवर जर एखादा वाईट प्रसंग उद्भवला किंवा कोणी मुलींना त्रास देत असेल तर अशा परिस्थितीत अन्याय सहन न करता मुलींनी पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन देखील यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी केलंय. दरम्यान आता पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील सर्वच शाळेमध्ये जाऊन विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक म्हणाले.
राष्ट्रीय हिंदी विद्यालय जालना येथे जालना पोलीस आणि सखी याच्या वतीने आपला पोलीस काका दिदी उपक्रम जो असतो, त्याच्या अंतर्गत सेल्फ डिफेन्सचा आम्ही 3 दिवसाचा एक कॅम्प आयोजित केलेला होता. त्यामध्ये जवळपास 350 मुलीला जर कोणी हात पकडला, चोक केला, कोणी मागून पकडला तर कसा सुटायचा त्याबद्दल ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. आज त्याचा समारोप समारंभ झाला, ज्यामध्ये बरेच मुलीशी पण संवाद साधण्याचा संधी भेटली. ज्या प्रकारे त्याच्या आत्मविश्वासमध्ये वाढ दिसत आहे आणि जो एक पोलिसाशी थोडासा एक गॅप असतो, त्यापेक्षा आता ते बरेच फ्रेंडली झाले आहे पोलिसासोबत, ते बघून खूप आनंद वाटलेला आहे. आणि या मुली यांना मी सूचना दिली आहे ना केल्या की तुम्ही ही आणि जो आपली पोलीस हेल्पलाईन वगैरे असते ते घरी जाऊन, मित्रामध्ये जाऊन पण याच्याबद्दल सांगायचं आहे. आणि पोलीस ही खरोखरी महिला विरोधी गुन्हे असो किंवा बाल चिल्ड्रनचे पोक्सोचे केसेस असो, त्यामध्ये आम्ही फार संवेदनशील आहे. वारंवार याच्याबद्दल सगळी यंत्रणा सूचना दिलेली आहे आणि असे उपक्रम घेतले की मुला मुलीला याच्यामध्ये 100% कॉन्फिडन्स वाढ होतो आणि जर काय झाला तर पोलिसांमध्ये अप्रोच करण्यामध्ये त्यांना एक सहजता वाटते. एक खूप चांगला प्रोग्राम केल्याबद्दल दत्ता पवार आहे, हे आपले खाजगी यांची सेल्फ डिफेन्सचे सगळ्या ट्रेनर आहे, त्याची टीमने खूप मोलाचा सहभाग दिला, त्याचा पण मी धन्यवाद मानतो. मी बागडियाजी आणि हे विद्यालयाची सगळी कमिटी आणि प्रिन्सिपल साहेब यांनी सगळा हे उपलब्ध करून दिला आणि स्वतः पर्सनल लक्ष दिलं आहे, त्यातून ही प्रोग्राम सक्सेसफुल झाला आहे. आता याला आम्ही स्केल अप करून जालन्याच्या प्रत्येक शाळामध्ये ही घेणार आहोत. ऑलरेडी आता याच संस्थाच्या इंग्लिश मीडियम शाळामध्ये ही प्रोग्राम सुरू आहे आणि याचा दर वीक एक एक शाळा याच्यामध्ये आम्ही कव्हर करणार आहोत.